पेरण्यांची घाई नको, 15 जून नंतरच मोसमी पाऊस, मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा, कृषी विभागाचं शेतकऱ्यांना आवाहन. राज्यात 15 जून नंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये, असं आवाहन राज्याच्या कृषी विभागाने केलं आहे. तर राज्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून शेतकरी, मच्छीमार बांधवांनी दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज पाऊस, पीक पाणी, धरणाच्या जलाशयातील पाणी साठा आदीचा आढावा घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री devendrafadnavis होते आणि या बैठकीत कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद रस्तोगी यांनी राज्यातील पीक पाणी, पेरण्या, खते पुरवठे याबाबत सादरीकरणाद्वारे माहिती दिली. त्यांनी सांगितले की राज्यातील सर्व भागात 15 जून मोसमी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये. 15 जून नंतरच पावसाची मार्गक्रमण होण्यासाठी सक्रिय वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. राज्यातील 17 जिल्ह्यात 25% पेक्षा कमी, 12 जिल्ह्यात 25 ते 50%, 4 जिल्ह्यात 50 ते 75%, एका जिल्ह्यात 100%हून अधिक पाऊस झाला आहे. राज्यातील विविध विभागात खते आणि बियाणे यांचा सुरळीत पुरवठा झाला आहे. अनेक भागात खतांचा पुरेसा साठा उपलब्ध आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.